मी असं म्हणेन की मागच्या झालेल्या लोकसभेने एक प्रश्न निकाली काढला आणि तो म्हणजे की येणाऱ्या 100 वर्षामध्ये कुठलाही पक्ष आम्ही संविधान बदलू अशी तो चर्चा करणार. मी असताना मानतोय की विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत, हा विधानसभेच्या निवडणुका सुद्धा त्याच संविधानातला एक वादग्रस्त प्रश्न जो आहे, आरक्षणाचा जो वादग्रस्त प्रश्न आहे, हा वादग्रस्त प्रश्न या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान निकाली लागेल असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे हळूहळू लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या राजकीय पक्षांचा अजेंडा होता की आपण संविधान संतांच्या विचाराचं न राहता ते वैदिक विचाराचं होईल अशी ज्यांची कल्पना होती, त्यांच्या आता लक्षात आलं की ते आता शक्य नाहीये आणि म्हणून जे आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा तेच आहे.
ए यार, बसा खाली.
आम्ही जो आता असणारा मार्ग अवलंबलेला आहे, आरक्षण बचाव यात्रा जी काढलेली आहे, त्याच्यामध्ये असणाऱ्या अनेक मुद्द्यांना आपण
ए बाबा ए.
पहिला मुद्दा की राजकीय पक्ष ज्यांचं स्वरूप आपल्याला कुठल्या तरी जातीशी जोडलेलं आहे असं दिसतंय, हे काँग्रेस असेल किंवा NCP असेल, हे पक्ष जे आहेत हे मराठा समाजाशी जोडले असं आपल्याला दिसतं. दुसऱ्या बाजूस BJP आणि उद्धव ठाकरे यांचं तसं समाजाशी नातं बघितलं तर एक कायस्थ आहे, दुसरा असणारा ब्राह्मण.
पॉलिटिकल फेस आपण बघितला त्यांचा, तर पॉलिटिकल फेस हा या दोघांचाही अँटी आरक्षण आहे अशी असणारी परिस्थिती आहे, म्हणजे आरक्षणाच्या विरोधी अशी असणारी परिस्थिती आहे. पण ओबीसी त्यांच्या बरोबर असल्यामुळे छुप्या रीतीने तो राबवण्याचा प्रयत्न करतात अशी असणारी परिस्थिती. मी असं म्हणेन की जरांगे पाटलांचा आपण सगळ्यांनी आभार मानले पाहिजे, जाहीर आभार मानले पाहिजे की त्यांनी आरक्षणाचा प्रश्न आयरनीवरती आणून टाकला, आरक्षणाचा प्रश्न आयरनीवरती आणून टाकला. कुठेही लपवता न करता त्यांनी सरळ असताना शब्दामध्ये सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण ओबीसीच्या कोट्यांमध्ये पाहिजे. सरळ सरळ त्यांची मागणी आहे, काय ते वेडी वाकडी नाही. आणि ही वेडी वाकडी नसल्यामुळे आता राजकीय पक्षांना तुम्ही जरांगेच्या बाजूचे आहात की जरांगेच्या विरोधाचे आहात याचा तुम्हाला आता खुलासा करावा लागणार. इथे वेगवेगळ्या पक्षामधले ओबीसीचे नेते जे आहेत, कार्यकर्ते जे आहेत, मी त्यांना म्हणणार आहे की तुम्हाला एक फार सुवर्ण संधी आली, एक सुवर्ण संधी आली की संकुचित असणारा पक्ष म्हणजे काँग्रेस एनसीपी मराठ्यापुरता मर्यादित असणारा आणि बीजेपी आणि उद्धव सेना
लय अवघड आहे धंदा आहे, लय अवघड आहे.
ही वापर करणाऱ्या भूमिकेतले पक्ष
ते व्हिडिओ येत नाही.
आणि संकुचित राहणारे पक्ष यांना तुम्हाला सार्वत्रिक करण्याची संधी आलेली आहे हे लक्षात.
दोन चार कार्यक्रम केल्यावर लोक लक्षात येते, एक नाही. लय अवघड आहे खेळ सगळे.
संधी कुठली आलेली आहे तर हे राजकीय पक्ष सार्वत्रिक करणं ह्याची संधी आलेली आहे.
अनुभव लोक आहे.
ही संधी आपण सोडू नका, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. जे काँग्रेसमधले आहेत ओबीसी मध्ये जे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांना माझं आव्हान आहे, युती होईल की न होईल याची मला माहिती नाही, पण समजा युती झाली आणि 100 जागा आल्या तर काँग्रेसमध्ये जो ओबीसीचा कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याने आपल्या नेत्याकडे, आपल्या वर्किंग कमिटीकडे आग्रह धरला पाहिजे, भांडलं पाहिजे, लढलं पाहिजे, धरणं केले पाहिजे, जे काय करतील ते ते केलं पाहिजे. 50% उमेदवारी ही ओबीसीला मिळाली पाहिजे यासाठी आपण लढलं पाहिजे, यासाठी आपण लढलं पाहिजे. आणि ही प्रक्रिया आपण जर अवलंबली तर समाजामध्ये वाटलेला जो पक्ष आहे, म्हणून मगाशी मी वर्णन काय केलं की शरद पवार मराठ्यांचे, बाळासाहेब थोरात कोणाचे तर मराठ्यांचे, देवेंद्र फडणवीस कोणाचे तर ब्राह्मणांचे, उद्धव ठाकरे कोणाचे तर कायस्थांचे. हे का आलं? तर जरांगे पाटील यांनी जो प्रश्न उपस्थित केला तो बरोबर आहे की चूक आहे, आमचा पाठिंबा आहे की आमचा विरोध आहे, ही भूमिका घेऊ शकले नाही. का घेऊ शकले नाही? तर हा जातीपुरता मर्यादित राहिलेला पक्ष आहे आणि म्हणून ते घेऊ शकत. नेतृत्व हे जातीपुरतं मर्यादित राहिल्यामुळे, नेतृत्व हे जातीपुरतं मर्यादित राहिल्यामुळे ते उरलेल्याशी बघायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी म्हणालो की ओबीसीच्या कार्यकर्त्याला सुवर्ण संधी आलेली आहे की आपला पक्ष एक जातीय न राहता, एका समाजापुरता न राहता तो भारतातल्या सर्व समाजाचा पक्ष करण्याची संधी आली आहे, ती विचारसरणी करण्याची संधी आली आहे, ती आपण सोडू नका, हे आपल्याला माझा असताना आग्रह. दुसरं आहे, जे काही मला कळतं, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही एवढं मी सांगतो, पण विधानसभेच्या निवडणुका संपल्या की धक्के लागायला सुरुवात होणार हे आपण लक्षात घ्या. ते दोन पद्धतीने, जसं SC आणि STचं आरक्षण हे संविधानिक आहे आणि संविधानिक आहे याचं कारण की SC आणि STच्या सूची ज्या आहेत त्या संविधानाला जोडलेल्या आहेत. मंडल कमिशन लागू करण्याचा निर्णय ज्यावेळेस VP सिंगाच्या आघाडीने ज्यावेळेस घेतला त्यावेळेस त्याच्याही चर्चा झाली की हे आरक्षण सुद्धा संविधानिक आपण केलं पाहिजे आणि म्हणून SC ST OBC अशी यादी जर झाली तर हे संविधानिक आरक्षण होईल आणि मग ज्या संविधानिक पद्धतीने संविधान बदलवता येईल त्याच पद्धतीने हे बदल झाला तर मग त्याला कोणी हात लावू शकत नाही अशी असणारी परिस्थिती. परंतु त्यावेळेस भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यावेळेस काँग्रेस असेल त्यांनी घटना दुरुस्तीचं जे प्रपोजल केलं होतं, ठराव केला होता, त्याला आम्ही पाठिंबा देणार नाही असं जाहीर केलं. गेले अनेक वर्ष ओबीसीचं आरक्षण टांगलेलं होतं. सरकार आमचं टिकणार नाही हे आम्हाला दिसत होतं. विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार टिकणार नाही दिसत होतं आणि म्हणून आम्ही आग्रही होतो, काही करा आणि आरक्षण देऊन मोकळं.
कोण बोलायला? कोण बोलतोय?
जी गाडी चालती नाही
कुठलं बोलतो आपण?
तिला आपण ढकला तर खरं, ढकललं की चालायला सुरुवात होते.
भास्कर वाघ बोलतोय.
आणि म्हणून
भास्कर वाघ बोलतोय, बोला की.
अध्यादेश काढून असताना ओबीसीचं आरक्षण देण्यात आलं. GR काढून अध्यादेश, GR काढून ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी देण्यात आलं. आणि आता ओबीसीची वैधता म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाची संविधानिक वैधता झाली, त्याच्यावर तो इश्यू संपला. जो इश्यू राहिलेला आहे ते दोन आहेत की जे जस्टिस खानविलकरांच्या जजमेंटमधनं एक आलं लोकसंख्येचा, दुसरा आला की अजून उपस्थित केला नाही पण तो उपस्थित होण्याची शक्यता मला जी दिसते ती म्हणजे अध्यादेश काढून कोणाला तुम्ही असताना आरक्षण देऊ शकता का?
इंदिरा साहनीच्या जजमेंटमध्ये अध्यादेशाची चर्चा नाही. जी काही चर्चा आहे ते ओबीसीची यादी जी सूची करण्यात आली, ज्यांच्यामध्ये नावं देण्यात आली, ती यादी आणि पद्धत आणि ओबीसीना आरक्षण संविधानिकरित्याने देता येतं का, कॉन्स्टिट्युशनली व्हॅलिड आहे का, ते तपासलं गेलं आणि तिथे ते सांगण्यात आलं की हे कॉन्स्टिट्युशनल आहे आणि म्हणून अंमलबजावणी त्या अध्यादेशाची झाली, हे आपण लक्षात घ्या. दुसरी चर्चा मी जी ऐकतोय की विधानसभेच्या नंतर ह्याला असणारं थांबवता कसं येईल अशी असणारी गोष्ट. आपण बघत असाल की अनेक ओबीसी संघटनांची मागणी आहे, अनेक ओबीसी संघटनांची मागणी आहे की जात निहाय जनगणना झाली. आणि दुसऱ्या बाजूस शरद पवारांसारखे व्यक्तिमत्व आहे, चुका कधी करत नाही, पण यावेळेस त्यांच्या मनामध्ये जे होतं ते ओठावरती आलं आणि त्यांनी असं म्हटलं की 225 समाजाचे उमेदवार आम्ही देऊ. नंतर तो बदलला, आघाडीचा शब्द आला. हे 225 जे आहे हा लोकसभेसारखा झाला की ओबीसीला उमेदवारीच कुठल्या पक्षाने दिली नाही, तर 225 आकडा गाठणं सहज आहे. आपसा आपसामध्ये लढाई आहे, आपसा आपसामधल्या लढाई असल्यामुळे निवडून कोण येणार, तर नात्या गोट्याचेच निवडून येणार. आणि नात्या गोट्याचे निवडून आले तर मग हीच ओबीसीची मागणी मान्य करायची, हीच ओबीसीची मागणी मान्य करायची की आम्ही जात निहाय जनगणना मान्य करू. आणि जात निहाय जनगणना मान्य करत असताना दुसरा ठराव होईल की आरक्षणाच्या संदर्भातलं आकडेवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत स्थगिती देण्यात आली. हा खेळ सभागृहातून होऊ शकतो. अनेक जणांना सुबसोरींची केस माहिती असेल, कोर्टामध्ये गेली, सुप्रीम कोर्टाने सीबीआयला चौकशीला सांगितलं, सीबीआयने सांगितलं की सुबू सोरेनला 30 लाख मिळाले आणि त्यांनी मतदान नाही केलं, त्याचे पैसे बँकेत.
आणि कोर्ट म्हटलं, भ्रष्टाचार जरी झाला असला तरी आम्ही काहीच करू शकत नाही. का काही करू शकत नाही? का आम्ही काही करू शकत नाही? तर सभागृहामधला जो कारभार आहे त्याच्यामध्ये कोर्टाला तपासण्याचा अधिकार बिलकुल नाही. सभागृहाच्या कामकाजामध्ये कोर्ट हस्तक्षेप करू शकत नाही आणि म्हणून आम्ही काहीच करू शकत नाही अशी असणारी परिस्थिती. तो संविधानिक अधिकार आहे आणि त्याच्यामुळे त्या संविधानिक अधिकाराला आम्ही हात लावू शकतो. तसंच उद्या ओबीसीची मागणी घेऊन, जनगणनेची मागणी घेऊन ती मान्य केली आणि जनगणनेची आकडेवारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण स्थगन करावं, खानविलकरांचं जजमेंट आहे, त्याचा वापर करता येतो आणि आपण पुन्हा जनगणना होत नाही, रेग्युलर जनगणना जी होते तिची सगळी आकडेवारी बाहेर पडायला 5 वर्ष लागतात अशी असणारी परिस्थिती आहे. मी 5च वर्ष धरतो, 5 वर्षासाठी आपण असणारं आरक्षणापासून मुकणार अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी मगाशी जे म्हणालो की प्रत्येकाने आपापल्या पक्षामध्ये भांडलं पाहिजे, याचं कारण असं आहे की उद्याच्या विधानसभेमध्ये 100 ओबीसीचे आमदार जाऊन पोचले पाहिजे. कारण का सभागृहामधनं जे राजकारण होणार, सभागृहामधनं जे राजकारण होणार त्याला थांबवायचं असेल तर बाहेर मोर्चे काढून चालणार नाही, उपोषण करून चालणार नाही, दंगा करून चालणार नाही. तर त्या विधानसभेमध्येच उपस्थित राहून त्या ठरावाला हाणून पाडावं लागेल, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून 100 माणसं गेली. आता ही 100 माणसं जाण्याचा मी मगाशी मार्ग सांगितला की प्रत्येक पक्षात जो त्या पक्षामधला ओबीसीचा कार्यकर्ता तो लढला आणि त्यांनी ओबीसीला उमेदवारी मिळाली तर त्याच्यातले निश्चितपणे जिंकून येणारे उमेदवार निश्चितपणे असतील आणि ते पोचले की मग असणारं हे आरक्षण वाचेल अशी असणारी परिस्थिती. मित्रो, एक गोष्ट निश्चित आहे, ती म्हणजे वेगवेगळ्या ओबीसी मधला घटक जो आहे समाज, याचे अधिवेशन होतात, लाखोचे अधिवेशन. पण हे सगळे लाखोचे अधिवेशन वाया आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. मी एक उदाहरण देतो. पंढरपूरमध्ये धनगर समाजाने मेळावा घेतला, अटल बिहारी वाजपेयीला बोलवलं, 5 लाखाच्या वरती धनगर समाज होता. 2 महिने 2.5 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने एकही धनगर समाजाचा लोकसभेला उमेदवार दिला नाही, ही वस्तुस्थिती. माझ्याकडे अनेक धनगर समाजाचे कार्यकर्ते प्रकाश असं कसं झालं? म्हटलं मी तुम्हाला अगोदरपासून सांगतोय की समाजाचे मेळावे म्हणजे समाजाचा ताकद दाखवणं एवढंच फक्त होतं, त्याच्या पुढचं काही होत नाही. समाजाची ताकद दाखवतात, पण तीच ताकद विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आली तर ती लाखामध्ये, ती काही हजारामध्ये असेल. आणि ती लाखामध्ये असेल आणि हजारामध्ये असेल तर जिंकू देत नाही अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून डावलायला मोठं सोपं जातं अशी असणारी परिस्थिती. म्हटलं खरी गरज जी आहे ती म्हटलं ओबीसी म्हणून राजकीय शक्ती उभी करणं ही गरजेचं आहे. ओबीसी ही राजकीय शक्ती आणि राजकीय चेहरा उभा करणं हा महत्वाचा आहे. हा ज्या दिवशी आपण असताना हा राजकीय चेहरा उभा केला त्या दिवशी जे राजकीय पक्ष आज मौन गिळून आहेत, जे राजकीय पक्ष मौन गिळून आहेत ते पोपटासारखे बोलायला लागतील हे लक्षात घ्या. ते पोपटासारखे बोलायला लागतील हे लक्षात घ्या. याचं कारण त्याच्या लक्षात आलं की ओबीसी समूह आता समाज म्हणून तो स्वतःला बघतोय हे बरोबर आहे, पण स्वतःला आता राजकीय करायला लागलाय हा संदेश आपण असताना त्या ठिकाणी देतो. आज गरज आहे, मी असं म्हणेन की देशभर देशभर आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा राजकीय चेहरा उभा राहिला. मी अनेक सभेमध्ये असताना विचारतो की 7 ऑगस्ट हा ओबीसीच्या जीवनातला कुठल्या इश्यूवरती महत्वाचा प्रश्न आहे, कुठल्या देवाच्या पूजेसाठी महत्वाचा प्रश्न आहे? आणि अनेक जणांना त्याचं उत्तर सापडत नाही अशी परिस्थिती, त्याचं उत्तर सापडत नाही. आणि म्हणून म्हणतो की दुर्दैव आहे की आम्ही तलाठी झालो, ग्रामसेवक झालो, बँकेचे अधिकारी झालो, डॉक्टर झालो, इंजिनियर झालो आणि वेगवेगळ्या ठिकाणी अधिकारी झालो, पण ज्या श्रेणीने आम्ही वरती गेलो, ज्या श्रेणीने आम्ही वरती गेलो ती श्रेणी निर्माण कधी झाली याचीच आम्हाला माहिती नाही. ती श्रेणी निर्माण कधी झाली हे आम्हाला माहित नाही. आम्हाला समाजामध्ये सार्वत्रिक करण्याची श्रेणी ही 7 ऑगस्टला निर्माण झाली हे आपण लक्षात घ्या. 7 ऑगस्टला विश्वनाथ प्रताप सिंग यांनी घोषणा केली की आम्ही ओबीसीला आरक्षण देतोय आणि त्याच दिवशी त्यांनी अध्यादेशही त्या ठिकाणी काढला आणि ओबीसीला आरक्षण सुरुवात झाली. या यात्रेची असणारी ओबीसी बचाव यात्रेची जाहीर सभेमध्ये जे रूपांतर आहे ते 7 ऑगस्टला ही लक्षात आहे. इथल्या राजकीय पक्षांना बोलतं करायचं असेल तर धनगरांनी धनगरांचा मेळावा घेऊन उपयोग नाही, माळ्यांनी माळ्याचा घेऊन उपयोग नाही, वंजाऱ्यांनी घेऊन उपयोग नाही, कुंभारांनी घेऊन उपयोग नाही, लमानांनी घेऊन त्या ठिकाणी उपयोग नाही, नाभिकांनी घेऊन उपयोग नाही. ती समाजापुरते मर्यादित आहे. पण या सगळ्या समाजांनी एकत्र येऊन आम्ही आता आमची राजकीय चेहरा ओबीसीचा राजकीय फेस हा ज्या दिवशी आपण दाखवा त्या दिवशी मी जसं म्हणालो की इथले राजकीय पक्ष आपल्या पाठीमागे उभे राहतील अशी असणारी परिस्थिती. इथे कुठल्या तरी राजकीय पक्षाला संपवावं, कुठल्या तरी राजकीय पक्षाला टार्गेट करावं हा असणारा या यात्रेचा हेतू नाही. पण हे जर बदलणार नसतील तर मग वंचित बहुजन आघाडी ही जबाबदारी घेईल की काही ओबीसीचे आमदार निवडून घेतले पाहिजेत याची जबाबदारी आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी घेऊ. मित्रो, माझं आव्हान आहे, मी आता वेगळ्या पद्धतीने तिथे असताना समजायला लागलो. काँग्रेसवाल्यांचं संमेलन असतं, राष्ट्रवादीवाल्यांचं संमेलन असतं, बीजेपीचं असतं, एनसीपीचं असतं, त्यावेळेस ते आपल्याला निमंत्रण देतात. ते निमंत्रण दिल्यानंतर बाबा येतो, तुम्ही आम्हाला ह्या सोयी पुरवा. तिथे वागणं मी गैर आहे असं त्या ठिकाणी मानत नाही. पण आता